चला, आज सारंखेडा येथील दत्त जयंती उत्सव आणि तिथल्या प्रसिद्ध घोडेबाजाराचा एक थोडक्यात आढावा घेऊया. शहादा तालुक्यातलं हे सारंखेडा दत्त जयंतीनिमित्त एका मोठ्या यात्रेनं अक्षरशः गजबून जातं आणि ही यात्रा ओळखली जाते दोन गोष्टींसाठी. एक म्हणजे धार्मिक श्रद्धा आणि दुसरं म्हणजे एक प्रचंड मोठा घोडेबाजार. तर यातल्या तीन महत्त्वाच्या गोष्टी आपण समजून घेऊया. पहिली गोष्ट म्हणजे या यात्रेचं मुख्य आकर्षण, तो म्हणजे इथला घोडेबाजार. अहो, घोडे खरेदी विक्रीसाठी अगदी परराज्यांतूनही लोक इथे येतात आणि याचं महत्त्व इतकं आहे की यंदा राज्याचे पणन मंत्री जयकुमार रावल यांनी स्वतः या बाजाराला भेट दिली. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या उत्सवाचं धार्मिक महत्त्व. इथल्या एकमुखी दत्त मंदिरात मानभाव पंथातर्फे दत्त जयंतीच्या दिवशी रात्रभर पूजा अर्चा, सत्संग आणि कीर्तन चालतं आणि हो, अनेक भाविक इथे आपलं नवस फेडण्यासाठीही येतात. आणि तिसरं म्हणजे हा फक्त एक धार्मिक उत्सव नाहीये, तर ही एक मोठी जत्रा आहे. ही यात्रा तब्बल पंधरा दिवस चालते आणि नंदुरबार, धुळे जिल्ह्यांतून लोक त्यांच्या घरातल्या संसारोपयोगी वस्तूंच्या खरेदीसाठी इथे मोठी गर्दी करतात. थोडक्यात सांगायचं तर सारंखेडा यात्रा म्हणजे श्रद्धा, व्यापार आणि परंपरेचा एक जिवंत आणि चैतन्यमय संगम आहे.
माझं नाव भारती संदीप पाटील. हे आम्ही आज सारंगखेडाच्या यात्रेत आलेलो आहोत. ही यात्रा खूप चारशे वर्षापासून जुनी आहे. ही महाराष्ट्रामध्ये दोन नंबर दोन नंबरवर येत असते. आमच्या लग्नाला नऊ वर्ष झाले होती. तर अं, नऊ वर्षानंतर आम- माझ्या मम्मीने इथं मनोकामना केली होती तोल की माझ्या मुलीला बाळ होईल तर आम्ही गुडचा तोला करू. तर आज आमची इच्छा पूर्ण झालेली आणि आम्ही सुरतहून आलेलो आहोत इथं मानता फेडण्यासाठी. तर अं, नऊ वर्षामध्ये आम्हाला बाळ झालं. आज ते अकरा महिन्याचं झालेलं आहे आणि तिची मानता फेडायला आम्ही सारंगखेडामध्ये आलेलो आहे. तर आम्ही जशा प्रकारे मनोकामना आमची पूर्ण झाली, तुम्ही पण इथं नवस माना, ज्याला काही कोणाला होत नसेल त्यांनी मनोकामना मागा, जरूर तुमची दत्तबाबा पूर्ण करतील. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवते. धन्यवाद.
मी पूनम प्रमोद पाटील, मी नाशिकला राहते. माझ्या आई वडिलांनी भादवड येथून येणार इथे येऊन नवस क- कबूल केला होता नऊ वर्षापूर्वी की मला मुलगा व्हावा म्हणून. तो आज पूर्ण झाला म्हणून मी तो नवस पूर्ण करण्यासाठी आली आहे सारंगखेड्याला. आणि त्याचा तोळा मी केळीसोबत क- कबूल केलेला होता, तो पूर्ण क- तोळा आम्ही दिला होता.
वर्षापासून हे जागृत स्थान आहे. वर्षापासून इथून या- येथे यात्रा भरते आहे आणि हे जागृत देवस्थान आहे दत्त महाराजांचं, दत्तप्रभूंचं. आणि मी आज माझ्या आई वडिलांसोबत ही यात्रा अं, यात्रेमध्ये नवस कबूल केलेला होता, ते पूर्ण करण्यासाठी आली आहे भादवड येथून. आणि मी राहते नाशिकला, नाशिकवरून यात्रा पूर्ण अं, नवस पूर्ण करण्यासाठी आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये ही दोन नंबर अं, यात्रा भरते इथे. महाराष्ट्रात दोन नंबरची यात्रा असते. खूप यात्रा भरते. महिना पंधरा, आधी महिनाभर चालत होती, आता पंधरा दिवसावर समाप्त होते. खूप प्रसिद्ध आहे हे देवस्थान. ज्यांनी नवस मागितला तो न- दत्तप्रभू हे पूर्ण करतात, म्हणून इथे आई बाबांसोबत येऊन खूप चांगलं वाटलं.
बेटा, हे जरा सरक रे.
वंदन आरती करू त्रिनंदन तन मन धन वारी. जय जय दत्त दया, जय जय दत्त दया. करुणानिधि स्वामी, अति करुणाघन स्वामी, देवा कर भोजन जगवंदन, करि कृपा त्रिनंदन, जय अंतर्यामी, जय जय दत्त दया. सुर नर मुनि जन वेद तवोचारी, स्वामी वेद तवोचारी. चंदन अक्षत धूप, चंदन अक्षत धूप, घृत दीपक वारी.